हॅलो,
हॅलो. हॅलो.
बोला ना. आपण कोण बोलत आहे?
फोन केला होता का मला?
दोन तीनदा. आपलं सरनेम Jamadar आहे का?
हो, मी Jamadar Malvadkarच बोलत आहे.
अहो, मी काय म्हटलं साहेब, हॅलो, जाती जाती हा जाती जातीमध्ये कशाला तेढ उत्पन्न करता हो तुम्ही?
हा, म्हणा ना. अहो मी काय, अहो ऐका की आता मी काय जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलाय, जरा स्पष्टीकरण देता का तुम्ही?
बघा ना. नाही नाही नाही, स्पष्टीकरण द्यायची काही गोष्ट नाही. 500 विरुद्ध बघा ना.
असं कसं जर जर मी, हा बोला बोला सर, तुम्ही बोला, मी ऐकतो.
हॅलो, हा, आणि तुम्ही तोच विषय काढणार की तुम्ही जाऊन बघितलं काय की त्या स्तंभावर नाव काय आहे, मी Koregaon Bhima बोलतो आणि XYZ. Hello, तुम्ही नाही नाही, तुम्ही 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 जरी पुस्तक लिहिलं हॅलो,
XYZ म्हणजे काय? मी अजून XYZ नाही बोललो. बोला बोला, मी ऐकतोय तुमचं.
हा, तुम्ही जे पुस्तक लिहिलेलं आहे, तुम्ही जो पुरावा दिला आहे त्याच्याबद्दल तो नष्ट आहे, तो पुरावा नष्ट आहे.
हो.
हॅलो, तो डुप्लिकेट आहे, तो डुप्लिकेट डुप्लिकेट.
नष्ट म्हणजे हे डुप्लिकेट असं कोण म्हणले तुम्हाला हे डुप्लिकेट आहे ते?
मी म्हणतो किशोर झपाटे.
तुम्ही कोण? तुम्ही कोण? किशोर कोण झपाटे
हा, आणि मी वर्धेवरनं बोलून राहिलो.
म्हणजे कोण? तुम्ही कोण?
हॅलो
कुठनं कुठनं? अहो तुम्ही कुठून पण बोला.
हॅलो, मी नाही नाही नाही, मी वर्धेवरनं बोलून राहिलो.
अहो तुम्ही वर्ध्यावरनं बोला नाही तर कुठनंही बोला, तुमचा विषय बोला आधी, तुमचा इतिहास बोला.
तुम्ही हा, माझा इतिहास नाही आहे, माझ्या महाराष्ट्र बौद्ध समाजाचा इतिहास आहे. याची बाजू नाही ना, पण हा बघा ना, मला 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 आपल्या बघा, हॅलो,
नाही नाही, ऐका की आता, अहो तुमचा इतिहास नेमका कोणाचा आहे? तुमचा इतिहास आता तुम्ही कोणाचा इतिहास सांगितला? बौद्ध समाजाचा इतिहास सांगितला की Mahar समाजाचा? कोणाचा नेमका इतिहास आहे?
महाराचा आहे आणि डॉक्टर BR आंबेडकरचा आहे. हा, डॉक्टर BR आंबेडकरांनी तिथे पुस्तक सापडलं होतं, म्हणून नतमस्तक कराले आमचा बाप आणि तुमचा पण बाप. हॅलो, तुम्ही तुम्ही हा हा तुमचा पण बाप.
बोला हो, ऐकतोय ऐकतोय, बोला. आमचा बाप नाही, माझ्या वडिला, ओ ऐका हो, पिले ना तुम्ही, आमचे वडील, आमचे वडील, आमचे वडील, तुमचा बाप असेल, आमचे वडील.
हा, जिथे हा,
हा बोला, पुढं काय?
नाही नाही नाही, तुमचे वडील नाही, सगळ्या भारताचा बाप, ज्यानं संविधान फ्री मध्ये दिलं. इथं एक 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 लक्षात ठेवा.
अहो ऐका ना, हो ऐका,
हॅलो,
माझे वडील आर्मी मध्ये होते. माझ्या वडिलांनी देशसेवा केली 32 वर्ष.
आर्मी आर्मी आर्मी
माझ्या वडिलांनी संविधान लिहिलेलं नाही.
माझ्या बापानं लिहिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
मला तुमच्या वडिलांचं नाव माहिती नाही.
हॅलो, आणि
ते आमचे महापुरुष आहेत, ते आमचे महापुरुष आहेत. आमच्या मनात त्यांच्याबद्दल खूप आदर आहे. त्याच्यामुळं शब्द जपून बोला, शब्द जपून बोला.
आणि तू तू शब्द
तुम्ही विषय इतिहासावरती, कोरेगावच्या इतिहासावरती या, संविधानावरती नका येऊ. इतिहासावरती या ना, कोरेगावच्या लढाईवरती या ना.
नाही नाही, इथे
इतिहासाच्या नंतर ना. अहो ऐका हो जरा, तुम्ही पिला, तुम्ही अहो 500 फौजा, अहो कुठले 500, कुठले 500?
500 बौद्धांना पूर्वीचे महारानं 28,000 त्याचा
नाव सांगा मला, 50 नाव सांगा.
कुठले 500 आमचे बौद्ध. आणि आधी एक काम करता का? हॅलो,
नाही नाही, तुम्ही काय म्हणले आता, काय म्हणले तुमचे काय
नाही नाही, तुमचे 56 किती होते? 28,000.
आमचे?
आमचे हो, तुमचे 28,000 आणि आमचे फक्त 500.
हा हा, कोण तुमचे, कोण तुमचे 500 कोण होते?
आता आमचे Mahar पूर्वीचे ना आताचे बौद्ध.
अहो मग अहो आत्ताचे 5 नावं सांगा ना मग, त्या 500 पैकी 5 नावं,
हा,
5 नावं सांगा.
आम्ही फक्त 500 येतो, तुम्ही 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 10,000 घेऊन येणार आहे.
अहो तुम्ही, अहो ऐक ऐक,
हॅलो लवड्या, एवढा काही इतिहास शोधू नको साल्या बामणाची अवलादी.
अरे ऐक ना, ऐक ना बाळा, तुझं वय काय आधी मला सांगतो का?
हा हा,
तुझं वय, तुझं,
अबे लवड्या, तुझ्यासारखे 56 काढले आहे गावात फिरून राहिले.
अरे ऐक ना, तू मला जी शिवी देतोय ना येड्या गबाळ्या, जरा शुद्धीवरती येऊन मला फोन.
हा, अबे लवड्याच्या बाला तुझ्या मायले जाऊ.
अरे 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 तुझं वय, अरे
अबे लवड्याच्या बाला अशा पोस्ट टाकशील ना तुझ्या मायले जाऊ. हा, अबे लवड्या चोप, बे लवड्या चोप, तू रिपोर्ट कर.
अरे अरे बावळट मुला, अरे बावळट ऐक ना बावळट, ए बावळट, अरे
लवड्या आमच्या Bhima koregaon बद्दल जर काही बोलशील.
अरे तुझ्या पप्पांना असंच बोलतो का तू बाळा? तुझ्या पप्पांना असंच बोलतो का पिऊन?
हॅलो,
शुद्धीवरती बोलता येत नाही का तुला?
हा,
हे तुझे संस्कार आहेत का? दारू पिऊन बोलतो.
अबे संस्कार नाही आमच्या बापाचे.
अरे तुझे संस्कार हेच आहे, अरे तुझे हेच संस्कार आहेत.
अबे अबे लवड्या, हॅलो,
दारू पिऊन बोलण्यापेक्षा जरा शुद्धी देऊन बोलला असतं ना, तुला दोन तुझी लायकी दाखवली असती.
हा, अबे शुद्धीत नाही लवडे फेसबुक.
जी तूच लायकी दाखवली फोन करून आता मला. तुझी लायकी काय आहे ना ते समजलं मला.
अबे लवड्याच्या बाला तुयाली लायकी काय रे लवड्या? हा,
तुझ्यासोबत बोलून काही काही मिळणार नाहीये. तुझी लायकी काय ते मला समजलं.
अबे लवड्याच्या बाला तू एका बापाची अवलाद असतील ना लवड्या.
अरे एकच काय शिवी देतो, दुसरी शिवी नाही आहे का तुझ्याकडे? एकच काय शिवी देतो तुला?
हा,
घरात, तुमच्या घरात ह्याच शिव्या देतात का? बावळट नॉनसेन्स.
अबे लवड्याच्या बाला कोणत्याही विषयी पोस्ट टाकण्याच्या ऐवजी हॅलो
अरे अक्कल शून्य मुला. अरे अरे तू ऐक ना, हे जा ना बाळा, हे जा. अरे तू संविधान, अरे ऐक ना, तू संविधानाच्या गोष्टी करतोय ना, मग कोर्टात जा, कोर्टात जा.
कोणत्या अबे लवड्याच्या बाला Bhima कोरेगावाचा लवड्या 500 लोकांना आम्ही इतिहास जगवला, आम्ही आमचे आहे.
अरे मला नाही माहिती Bhima koregaon. अरे गप रे, 500 तुला 5 नाव माहिती आहे, तू 500 500 काय बोलतो बच्चन? 500 बिच्चन सगळे, 500 बिच्चन सगळे काल्पनिक गोष्टी आहेत.
अबे लवडे हो, भगाले भगाले तुम्ही तो बाजीराव चूत मारीचा समजला.
500 बिच्चनचा काय? अरे ऐक रे येडे,
अबे येड्या लवड्या, तू ऐक आणि कोणती पोस्ट टाक चूत मारीच्या माय विषयी.
अरे अरे बाळा ऐक रे, तू शुद्धीत. अरे अरे आता,
हॅलो मी हॅलो
अरे ऐक ना बाळा मला, अरे ऐक रे, ए मंदबुद्धी ऐक जरा.
मायाविषयी कोणती रिपोर्ट कर लवड्याच्या बाला, आणि तू एकट्यात एकटा येशील ना त्या मायची पुढी मारून टाकीन, समजला.
अरे तुझ्या घरी शिवी दे तुझ्या, ऐक ना तू समोर येऊन, अरे ऐक ना, अरे तू आधी शुद्धीवर मला फोन कर, नंतर ना मला मारायच्या बात.
फक्त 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 त्या Bhima koregaon बद्दल काही बोलायचं नाही लवड्या तुला.
अरे तो घाबरे Bhima koregaon, तुझ्या घरी घेऊन जा ते Bhima कोरेगावला, मला नको सांगू त्याचं कौतुक.
आणि कोणतीही पोस्ट टाकायची नाही, कोणता मादर चोद होय.
तुझ्या Bhima koregaon आणि तुझे 500 ते तुझ्या घरी जा आणि तुझ्या घरी जेवायला घाल त्यांना.
हॅलो हा
आणि 551 कोण एक कोण असेल ना त्याला पण बोलव जेवायला, आणि तू त्या मध्ये वाटत बस, मला काय घेणं देणं नाही.
ए त्या मायच्या पुढीत लवडा, त्या मायच्या पुढीत लवडा.
ते 500 आणि ते Bhima koregaon ते घेऊन जा.
मी म्हणतो विदर्भातला किशोर धपाटे, गुजरात धपाटे, ऍड्रेस घेता का?
अरे तू विदर्भाचा असू नाहीतर कोण झपाटे, तुला आता झपाटले त्या दारूनी, त्यामुळं मला तुझ्याशी बोलून काय वेळ वाया घालवायचा नाही.
हॅलो अबे लवड्या, जास्त त्या शहाणपणा स्वतःच्या नाही ना पोस्ट करायच्या नाही.
तू येडा गबाळा माणूस आहे, फोन ठेव आता, तू लय वेळ बोलू नको, उगाच बोलता बोलता काहीतरी व्हायचं तुला, आधीच पिलाय तू.
हॅलो चूत मारीच्या.
ठेव आता.